महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पगार भत्त्यात 25% वाढ, दोन मागण्यासाठी समिती स्थापन होणार. जाणून घ्या अपडेट 20 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने समितीने कर्मचाऱ्यांच्या निबंधक सहकारी संस्थांना 6 वर्षापासून प्रलंबित असलेली वेतनवाढीची मागणी 24 तासात पूर्ण करून समितीने कर्मचाऱ्यांच्या वेतनात 25% वाढ केली आहे. छत्तीसगडच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. छत्तीसगडच्या विष्णू साई सरकारच्या संवेदनशील उपक्रमानंतर 6 वर्षापासून प्रलंबित असलेली प्राथमिक कृषी पत सहकारी सोसायटीच्या व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांची मागणी 24 तासात पूर्ण झाली आहे. 2018 नंतर पहिल्यांदाच सहकारी संस्थांच्या सुमारे 13,000 कर्मचाऱ्यांच्या पगारात 25% वाढ करण्यात आली असून यासोबत कर्मचाऱ्यांनाही संपही संपवला आहे. मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांच्या संवेदनशील पुढाकाराने समितीचे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांचा संप संपला. 6 वर्षापासून प्रलंबित असलेली पगारवाढीची मागणी निबंधक सहकारी संस्थांनी 24 तासात पूर्ण करून समिती कर्मचाऱ्यांच्या पगार व भत्त्यात 25% वाढ करण्यात आली. इतर दोन मागण्याबाबत शासन स्तरावर आंतरविभागीय समिती गठीत करून योग्य ती कारवाई सुरू आहे. समिती कर्मचाऱ्यांच्या पगार व भत्त्यामध्ये 25% वाढ होणार. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेचे पालन करून सहकारी संस्था कर्मचारी सेवा नियमात सुधारणा करण्याचे आदेश सहकार विभागाच्या आयुक्तांनी 11 नोव्हेंबर 2024 रोजी जारी केले होते. यामध्ये समिती कर्मचाऱ्यांच्या पगार भत्त्यामध्ये 25% वाढ मंजूर करण्यात आली असून धान खरेदी संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत धानाची उचल करण्यात येईल असेही पत्रही अन्न विभागाने जारी केले आहे. राईस मिलर्स अँड मार्केटिंग असोसिएशनद्वारे हे केले जाईल आहे. त्यानंतरही धान खरेदी केंद्रावर राहिल्यास अन्न विभाग धान सुकवण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवेल. इतर दोन मागण्याचाही विचार करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्याच्या ठरावासंदर्भात अन्न विभाग, वित्त विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग आणि पणन युनियन यांचा समावेश असलेली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यात आली असून ही समिती कर्मचारी संघटनेच्या मागण्याचा विचार करून प्रस्ताव पाठवते. धान खरेदी करताना शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आश्वासनही कर्मचाऱ्यांकडून देण्यात आले आहे. 13 नोव्हेंबर 2024पर्यंत धान खरेदी केंद्रातील सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली जाईल. धान खरेदी पारदर्शकतेने व्हावी यासाठी सहकार आयुक्त आणि सहकारी संस्था निबंधक यांनी सर्व विभागीय कर्मचारी व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहे. अजूनही या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.